नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता मी महाराष्ट्राची हास्यजत्रा हा अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम आहे, त्याचं नवीन पर्व सुरू झालं आणि त्याच्या सेटवर आहे आणि त्याचे दोन मोठे खांब माझ्याबरोबर आहेत, अरुणजी आणि प्रभाकरजी. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत. इतकं प्रेम लोकांनी केलंय अ, ज- हास्य जत्रेवर आणि आता नवीन पर्वात तुम्ही धमाल करायला येत आहे.
केलंय.
किती एक्साइटेड आहात, किती चार्ज्ड आहात, ह्याच्यापासून आपण सुरुवात करूया.
खरं तर तुमचं सगळ्यांचं धन्यवाद, कारण तुम्ही लोकांपर्यंत आम्हाला पोचवता.
अरुणजी. हम्म.
तुमचा महत्त्वाचा वाटा या ह्याचा. <clears throat> आणि आता आम्ही प्रत्येक वर्षी दोन महिने जरा एक गॅप घेतो, मध्ये चर्चा करतो, भेटतो, चर्चा करतो आणि फ्रेश होऊन पुन्हा येतो.
हा. हम्म. हम्म.
पण आत्ता आम्ही एका लंडन टूर करून आलो आहे, अमेरिकेचे टूर करून हे आलेत.
हा. हा.
तर आत्ता ज्या पद्धतीने आम्हाला लोक भेटतायत, ज्या पद्धतीने लोक आमच्यावर प्रेम करतायत, तेव्हा आता आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे
हम्म. हम्म. बर.
की इथपर्यंत येऊन काम आत्ता बाबा झालं, आम्हाला विनोद आला असं म्हणून चालणार नाही.
हा. बरोबर.
तो अजून आम्हाला आलेलाच नाही आहे, आम्हाला येतोय आता अजून तो विनोद आम्हाला आला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आता सगळे लोक एकमताने प्रयत्न करणार आहेत.
हम्म.
आणि इथं सगळी बसलेली म्हणजे जुनी नवीन असं काही नाही.
बरोबर.
म्हणजे मी आता बाबा वयस्कर म्हणून मग मग मी जरा काहीतरी हे करतो असं नाही.
सेम म्हणजे आत्ता जबाबदारी वाढली.
हम्म.
जबाबदारी तर वाढतच असते प्रत्येक आपण कुठली गोष्ट आपल्याला नुसतं महाराष्ट्र ओळखत नाही. जे लोक प्रेक्ष रसिक प्रेक्षक ते संपूर्ण जगभरामध्ये पसरलेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत आपण आता जाऊन पोचलोय आणि त्यांनी एवढं आपल्याला ॲप्रिशिएट केलेलं आहे, त्यांना आपला एवढा कार्यक्रम आवडतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी परदेशातली लहान मुलंसुद्धा जी इंग्लिश मीडियममध्ये जन्मालाच तिकडे आलेली असताना मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकत असताना हास्यजत्रेमुळे त्यांनी मराठी भाषा शिकायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर. हम्म.
मराठीतला एखादा शब्द कठीण त्यांना वाटला तर ते त्यांच्या आईवडिलांना विचारतात की या शब्दाचा अर्थ काय आहे. तर आता असं वाटायला लागलं की आत्ता इथपर्यंत आपण इतकं मनोरंजन लोकांचं केलं आहे, तर ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी प्रयत्न करायला हवा.
बर.
त्याच्यासाठी आम्ही आमची संपूर्ण टीम, आमची टेक्निकल टीम, आमचे डायरेक्टर सचिन गोस्वामी सर, मोठे सर, हे नवीन नवीन काही काही उपक्रम करतच असतात स्किटमध्ये आणि तो आता आमचा प्रयत्न चालणार आहे आणि आम्ही खरंच प्रयत्न करणार आहोत आणखी खूप काही चांगलं देण्याचा.
बरोबर. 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 आताच अ, अरुणजी तुम्ही सांगितलं की तुम्ही लंडनला जाऊन आला, प्रभाकरजी अमेरिकेला जाऊन आले, अ, लंडनलाही गेला होता.
लंडनला पण गेलो होतो मी. हो,
महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचा तर प्रतिसाद आहेच, सगळे जगभरचेच प्रेक्षक बघतात, पण तो लाईव्ह कार्यक्रम बघण्याचा प्रेक्षकांचा फीडबॅक कसा होता, कसं पद्धतीने लोकांनी तुम्हाला दाद दिली?
फीडबॅक सांगायचं काय, आमचे डायलॉग ते बोलत होते, कारण इतकं त्यांना पाठ झालेलं स्किट आहेत.
बर बर.
म्हणजे आम्हाला कधी कधी असं वाटतं की आम्ही इथं स्किट केलं, एडिटिंगमध्ये इकडे तिकडे करून चांगलं होतं,
हा, बरोबर.
पण तिकडे लाईव्ह करत असताना सुद्धा म्हणजे ते स्किट बघून एखाद्या माणसाला एखादं स्किट बघितल्यानंतर आनंद होतो, आता परत काय होतं, पण त्याला लाईव्ह बघायचा पण आनंद.
बरोबर. बरोबर.
आणि आमचे डायलॉग जेव्हा म्हणतात तेव्हा आम्ही म्हटलं की वा वा, म्हणजे हे असं नाही की म्हणजे प्रामुख्याने ही लोक बघतात आमचा कार्यक्रम आणि आमच्यावर प्रेम करतात.
बरोबर.
आणि डायलॉगचं म्हणाल ना तर आम्ही आता अनुभव सांगतो की वन्स मोर होते काय काय डायलॉग ना, इतके डायलॉग इतके ते पॉप्युलर झालेले आहेत.
हो हो
म्हणजे सगळे आमचे जे जेवढे कलावंत आहेत तर ते प्रत्येकाच्या स्किटमधलं काहीतरी एक युनिक पॉईंट आहे, ते इतके फेमस आहेत की त्याला वन्स मोर डायलॉगला सुद्धा वन्स मोर असायचा.
हा. हम्म.
आपण गाण्याला वन्स मोर असतो, डान्सला वन्स मोर असतो, पण डायलॉगला वन्स मोर लोक करायला लावायचे.
हम्म.
आणखी काय पाहिजे ना, इतकं फार गमतीशीर तिकडचं वातावरण होतं.
बरोबर. अगदी. आणि अरुणजी, तुम्ही दोघं किंवा तुमच्याबरोबर आणखी तिघं चौघं स्टॉलवर्ड्स आहेत, पण बाकीची मंडळी ती नवीन आहेत. पण त्या नवीन मंडळींना तुम्ही इतक्या छान पद्धतीने बरोबर घेता, आपल्या त्यांच्या खांद्यावर हात ठेवता, त्यांना आशीर्वाद देता, तेव्हा ती मुलं फार झटकन तयार झाली आहेत.
नाही नाही, नवीन जुनं असं माझं मत आहे, नवीन जुनं असं काही नसतं.
बर. बर.
काय आहे माहिती का, आपण आता पहिलीच्या वर्गामध्ये आपण ऍडमिशन घेतो, पन्नास मुलं असतात, त्या पन्नासमध्ये एक मुलगा पहिला येतो.
हम्म. हम्म. हम्म.
एकाच वर्गातली मुलं आहेत ना सगळी, इथे ज्युनियर सिनियर काही नाही आहे, त्यांच्याकडे टॅलेंट आहे म्हणून ही मुलं इथं आहेत, त्यांना येतंय चांगलं काम म्हणून ते बरोबरीने काम करतात.
हम्म. हम्म. बर.
फक्त आमचा अनुभव जास्त आहे, आम्ही खूप व्यावसायिक नाटकातनं कामं केलेत किंवा खूप सिरियल केले असतील, याचा अर्थ त्यांनी काम केलेलं नाहीये, त्यांनी सुद्धा एकांकिका स्पर्धा खूप गाजवलेली आहेत.
हम्म.
कॉलेजच्या माध्यमातून त्यांनी केले, कॉलेजच्या माध्यमातून.
त्यांना सेन्स सेन्स चांगला आहे बघा, उत्तम त्यांना टायमिंग आहे त्यांच्याकडे, संवाद उत्तम बोलता येतात, शब्दाचा अर्थ कळतो, समजून उमजून बोलतात. म्हणजे नुसतं अनेक कलाकार असे आहेत. आता काय काय आपल्याकडच्या ज्या मुलांना संधी मिळाली त्यांना संधी मिळाली, असे अनेक कलावंत आहेत की त्यांना नाही इकडे संधी मिळाली म्हणजे काही ते वाईट नाही आहेत, तेही उत्तम काम करतायत.
बरोबर. बरोबर.
फक्त त्या ह्या मुलांना संधी मिळाली आणि त्या संधीचं ह्या मुलांनी सोनं केलं. त्याच्यामुळे ज्युनियर सिनियर आहे तर मला तर
म्हणजे तुम्हाला सांगतो की लो बाहेरच्या लोकांना असं वाटतं की की मला इथं काम करायचं, मला इथं काम करायचं, पण हजार लोकांचं ऑडियन्स आपलं ऑडिशन झाल्यानंतर काही लोक इथं आलेली आहेत. हजारातल्या म्हणजे दोघा तिघांचं ऑडिशन नाही, त्याच्यातून निवडले ते दोन तीन ते दिसत आहेत तुम्हाला. म्हणजे काय आले, हां बाबा चल दो तुला विनोद आला म्हणून इकडे नाही काम करत आहे. तर गुरुजींना कळतं की ह्याच्याकडे काहीतरी आहे. आणि आमच्याकडे कसं भाषा वेगवेगळ्या आहेत, खानदेशी आहे, कोकणस्थ आहे, त्यानंतर पाताळी आहे, वेगवेगळी भाषा आहे, संगमनेरची भाषा आहे, नम्रता आमची खूप भाषा बोलते, नगरची भाषा बोलते.
सातारी आहे, नगरची भाषा.
तर ह्या सगळ्यांची गंमत त्या भाषेची आहे, त्याच्यामुळे तो एपिसोड चांगला होतो. मग गुरुजी आणखी त्याच्यात काय वेगळे टॅलेंट आहे का ते शोधत असतात, तोच इकडे काम करू, अन्यथा नाही.
बरोबर. बरोबर. खरंय.
आणि तुम्ही दोघंही चिपळूणचे, चिपळूणचे रत्नच आहात तुम्ही आणि इतकं छान गाजवताय.
हो,
तुमच्या दोघांच्या बॉन्डबद्दल अ, तुम्ही सांगा किंवा मला थोडंसं वेगळं हवंय. तुमच्या दोघांची पहिली भेट तुम्हाला आठवते का हो? कधी कुठं झाली होती?
मी सांगतो पहिलं ह्याच्या अगोदर मी ह्याचा मोठा फॅन आहे.
हा. बर.
मी तेव्हा नाटकात वगैरे काय काम करत नव्हतो.
हा.
मी गावावरनं खेडेगावातनं आलो, तसा हा मुंबईतलाच आहे.
हा.
याचं शिक्षण, याची नोकरी.
हा. हा.
तर नटरंग नावाचं नाटक होतं, सयाजी शिंदे होते त्याच्यामध्ये आणि हा त्याच्यात काम करायचा.
बर.
आणि मी तेव्हा माझा काही फारसा संबंध नव्हता, मी तिकीट काढून नाटक बघायचो.
बर. हो.
तेव्हा मी शिवाजी मंदिरला माझा एक मित्र आणि आम्ही दोघं नाटकाला बसलो होतो.
हा.
तो पण मला अरुण कदम मला माहिती नव्हता, मला सयाजी शिंदे माहिती होते.
हा.
आणि मी ह्याचं जेव्हा काम बघितलं म्हणजे हा कोण आहे आर्टिस्ट, सॉलिड अगदी, म्हणजे अफलातून अफलातून टायमिंग, एनर्जी, कॉमेडी.
हम्म. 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 हम्म.
आणि इथून छबिलदासच्या गल्लीमध्ये हा उभा होता, व्हाईट सदर आणि व्हाईट लेंगा घालून.
हम्म. हम्म.
तर मी त्याला तासन तास बघत होतो.
<laughs> बर.
हां, आणि नंतर आम्ही एकत्र आलो काम करायला.
ओके.
म्हणजे खूप वर्षापूर्वी आम्ही टे टेलिव्हिजन माध्यमातूनच एकत्र आलो.
हा. हम्म. हम्म.
पण तेव्हापासून मी याचा फॅन आहे.
ओके.
आणि तेव्हा जे काम करायचं तेच काम आजही त्याच ताकदीने करतो हा, म्हणून हा टिकून आहे.
बर.
त्याला माहिती आहे नवीन जनरेशन, आपण फक्त नवीन जनरेशन असं म्हणतो की त्याप्रमाणे आपण कसं बदललं पाहिजे, तर
खरं.
हो हो.
त्याला बदलता आलं.
हम्म.
ती त्याच्याकडे ताकद आहे आणि ओरिजिनल आहे, त्याच्याकडे नकली काम नाही आहे.
बरोबर.
तो ओरिजिनल काम करतो, नॅचरल काम करतो, म्हणून लोकांना आवडतं.
तुम्ही काय सांगाल प्रभाकर?
अ, मला वाटतं प्रभाची आणि आमची इकडेच भेट झाली.
हा.
हां, ढोलकीच्या तालावर.
बर.
आम- एकच हां हां.
हा. हम्म.
अ, ढोलकी तालावर नावाचा एक अ, गोस्वामी सरांचंच प्रोजेक्ट होतं, ज्याच्यात मी राजाचं काम करायचो, प्रधानजींचं हे करायचे.
हम्म.
तेव्हा मग म्हणजे विनोदाची इजनेस काय असते, म्हणजे एखादी मी कसं मी खूप अ, त्याला छान त्याचं एक अ, त्या हे म्हणजे काय म्हणतात साफसूफ करून एक पंच मी तयार करतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा इतकं सहज बोलतो काही गोष्टी ज्या त्या खूप छान अ, लोकांपर्यंत पोचतात, त्याचा विनोद तयार होतो.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्याकडे सहजनेसता खूप चांगली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अ, त्याला समजा हे कधी हा ओरडून बोलला तर गुरुजी त्याला सांगतात ओरडू नको, आपलं आपलं ठेव, आपलं ठेव, कारण ती त्याच्याकडे ती क्वालिटी आहे.
हम्म. बरोबर. हो, अगदी.
हां, मला हळू बोलून किंवा सा असं नॉर्मल बोलून तर अरुण नाही नाही तुला हळू नाही बोलायचं, तुला तुला तुझ्या ते ओळ ती ती भाषा की आमच्यातले काही गोष्टी महत्त्वाच्या कधी कधी ते आम्ही विसरतो,
लाऊड वरच्या पातळी. हा. बर. बरोबर.
आणि ते परत आठवण करून देतात.
तर ते आठवण ते आठवण करून देतात.
ओके.
त्यामुळे तो इजनेस यांच्याकडे आहे, माझ्याकडे एक वेगळे टायमिंग आहे. ते इथल्या प्रत्येक कलाकाराकडे एक वेगवेगळं वेगवेगळं टायमिंग आहे. त्यामुळे त्यामुळे हास्यजत्रा बघताना ही वेगळी वाटते.
बरोबर. अगदी. एक शेवटचाच प्रश्न दोघांसाठी, तुम्ही दोघं अगदी नॅचरल ऍक्टर आहात, खूप वर्ष सातत्याने चांगलं काम करताय, कोकणातले आहात, पण हास्य जत्रेने तुम्हाला ज्या प्लॅटफॉर्मला नेलंय आणि जो ज्या उंचीवर तुम्ही पोचलेला आहात ही खूप मोठी गोष्ट आहे.
कोकणातले कोकणातले माणसं
त्या प्रेमाबद्दल, प्रेक्षकांचं आजवर जे तुम्हाला प्रेम मिळालंय त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
खरं तर म्हणजे माझ्या नशिबाने मी सिरियल, हिंदी सिनेमे, नाटक आणि जाहिराती खूप केल्या. जाहिरातीचा असा विषय असतो की कमी वेळेत तुमचं प्रोडक्ट काय हे समजून सांगणं, ॲक्शन रिॲक्शन्स ती गरजेची आहे. तर त्या हिशोबाने माझ्याकडे ती गोष्ट असल्यामुळे काम करताना मला त्याचा खूप फायदा होतो. रिॲक्ट होताना मला एकदा एखादी गोष्ट कळली, बऱ्याचदा रिहर्सलमध्ये पण घडत नाही, पण स्टेजवर एखाद्याची वाक्य आले की त्या हिशोबाने रिॲक्ट होणं मला इकडे फार जमतं. तर ती खूप मला फायदेशीर पडली या अनेक गोष्टी. सिनेमा म्हणजे प्रत्येक गोष्ट वेगळी बघा, नाटक वेगळं आहे, सिरियल वेगळी आहे, सिनेमा वेगळा आहे.
बरोबर.
सिनेमामध्ये तुम्हाला सिनेमा हा इतिहास आहे, एकदा छापलं छापलं तो इतिहास. सिरियल इतिहास नाही, तो पर एपिसोड विषय संपला, त्याच्यात दुसरं करायचं असतं. इकडे आम्हाला इतिहास म्हणजे इतिहासाच्या वर इतिहास करायला लागतो.
बरोबर.
आमची एखादी गोष्ट ठोकून सांगण्यासाठी, आमचं कॅरेक्टर लोकांना कसं आवडण्यासाठी ते ठोकून सांगून, कारण आम्ही हे केलं तर लोकांना आवडेल, हे नाही केलं तर नाही आवडेल, हे जबाबदारीने आम आमचा प्रयत्न चालू असतो.
बरोबर.
नाही म्हणजे अ, अनुभव तर फार चांगला आहे हास्य जत्रा ह्या कार्यक्रमाने दिलेला आहे. याचं कारण असं आहे, खूप वर्ष आम्ही स्ट्रगल करतोय की अ, आज आलो आणि उद्या क्लिक झालो असं कधी
बरोबर.
नाही नाही
घडलं नाही, झालेलं नाही आहे.
असं नाही झालंय.
त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. अ, त्यासाठी बरीच व्यावसायिक नाटकं कामं केली आहेत, सिरियलमध्ये कामं, सिनेमातून छोट्या छोट्या भूमिका केलेल्या आहेत. पण असं असं आपण म्हणू आपलं कर्म चांगलं असेल किंवा आपली मेहनत अ, केली ती आज फळाला आली
अगदी.
हो हो
की अ, इतक्या वर्ष सातत्याने काम करत असताना आज ही योग्य ती संधी मिळाली हास्य जत्रेमुळे. आणि त्या हास्य जत्रेमुळे आम्ही घराघरात जाऊन पोहोचलो, लहान मुलांपासून अगदी थोर लोकांपर्यंत. याचा फार आनंद आहे. कारण काय, आज कुठेतरी ह्या गोष्टी चीज झालं असं वाटतंय आपण इतक्या वर्षी मेहनत केल्यानंतर.
बरोबर.
आणि त्यासाठी आम्ही पण खूप मेहनत घेतले, खूप प्रामाणिकपणे कष्ट केलेत.
अगदी खरंय. बरोबर.
आणि अ, काम तर काय सगळ्यांनी येत असतं हो, प्रत्येक जण इथं प्रयत्न करत असतो, आपापल्या परीने आपापलं टॅलेंट दाखवत असतो.
हो,
पण त्याच्यात सातत्य टिकवणं किंवा त्या कामाशी आपण प्रामाणिक राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं.
आणि मला
कारण कुठलंही कॅरेक्टर एकसुरी झालं की विषय संपला. म्हणजे आपल्याला अनुभव आहे, कित्येक नट थांबलेत, हां.
या अगदी छोटेखानी मुलाखतीच्या समारोपाला मी एकच विनंती करतो, जे तुम्हाला वन्स मोर मिळतात त्यातली एखादी पंचलाईन आपल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा तुम्ही करावी अशी मी तुम्हाला इस्पेशली तुमचा निप-, नेपाळी काहीतरी आणि जे तुमचं ट्रेडमार्क आहे ते
हो, तो
अ, बस, तशा अनेक गोष्टी आहेत.
तुम्हाला हवं ते.
हां, म्हणजे एकतर माझा विद्यार्थी खूप लोकांना आवडतो, तर त्याच्यातलं ते जास्त काही झालं रे बाला इकडे कुठं आलं ना, सगळी फालतूगिरी चालली तुझी रे, काही करायचं, तर ती गोष्ट आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे ते नेपाळीमध्ये बोलताना ते अचानक आलेलं ते सगळ्या, ऊ बबलू बबलू तुम किधर गया था, भोजपुरी भाषा होती ती अचानक ती नेपाळी झाली आणि कोणालाच माहीत नाही, त्यामुळे लोक एन्जॉय करतात ते.
होती भोजपुरी भाषा.
आणि माझी शिट्टी लोकांना आवडते, माझा मेंढा लोकांना आवडतो, बॅ तो लोकांना आवडतो जास्त.
ते माझं माझं ट्रेडमार्क शालू
ट्रेडमार्क.
चालू
तर लोकांना माहितीच आहे
हा, शालू थोडं
आता नवीन तो हे झालाय,
आहे आणि आता ते विकी कौशल
थोडंसं करून दाखवा शालू.
उष्ण दे
अ,
हा
तो
विकी कौशलने केला होता हुस्न तोबा तोबा, तो मी केला माझ्या पद्धतीत, तो आणखी लोकांना फार आवडायला लागला.
हा हा,
म्हणजे विकी कौशलला विसरतात की काय असं मला भीती वाटायला लागली.
भीती वाटायला लागली त्याला, त्याला भीती
थोडं झलक दाखवा.
अ, झालं हां.
वाटायला लागली.
आणि अ, अ, काही डायलॉगसुद्धा लोकं आता अ, बोलतात, काही समाजले लोकं असं बोलतात कस की म्हणजे ऑडियन्समधनं. म्हणजे मी स्किटमध्ये करतो तर मी रस्त्याने जाताना जबरदस्त वगैरे असं मान हलवून डायलॉग बोलतात, तर फार बरं वाटतं.
खूप छान रसिको, तुम्ही बघताय या दोघांनी खूप धमाल आधी आणली आहे आणि पुढेही आणतील ह्याची मला खात्री आहे. तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank thank
धन्यवाद.
आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम भारी शुभेच्छा.
you.
मग सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री तिन्ही दिवस रात्री साडेनऊ
बुधवार तिन्ही दिवस
साडेनऊ वाजता, साडेनऊ सोनी मराठी.
वाजता फक्त सोनी मराठी.
मराठी. धन्यवाद.